लेकरं या मातीमध्ये विना कफनाचे बाबासाहेबांचे चार लेकरं गेलेले आहेत. बिना औषध पाण्या वाचून बाबासाहेबांचे मुलं गेलेले आहेत. आमच्या मुलाला ताप आला तर आम्ही एम डी डॉक्टर शोधतो, नाही, आजाराचं लवकर निदान झालं पाहिजे, बाळाला लवकर बरं वाटलं पाहिजे. परंतु बाबासाहेबांचे मुलं औषधा पाण्या वाचून गेलेले आहे. एक फार मोठं कटू सत्य आहे. आणि म्हणून त्या बाबासाहेबांचे विचार आम्ही आत्मसात करावे. भगवान बुद्धाचा धम्म आम्ही आत्मसात करावा. आम्ही सांगतो की पाना पंचशील म्हणा, पानाती पाता वेर म्हणे शिक्कापदंग समाधी, प्राणी हिंसा करणार नाही, प्राणी हिंसा करण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. अदिन्नदाना वेरमणी अनाचारापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. कामे सुमेच्छाचारा वाईट वागण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. मुसावादा खोटं बोलण्यापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो. पण शेवटचं शील बाबासाहेब आम्ही काही केल्या पाळू शकत नाही. ते शील काय आहे? सुराय मेर मज्ज पमाद ठाणा वेरमणी शिक्कापदं समाधी. मी कसल्याही नशिले पदार्थांचं सेवन करणार नाही. ही बाबासाहेबांनी दिलेल्या पंचशिलेतलं शील आहे. आणि आम्ही बाबासाहेबांना स्मरून सांगतो, बाबासाहेब दारू प्यायल्याशिवाय आम्ही काही जगू शकत नाही. मग बाबासाहेब म्हणतात तुम्ही पण मेल्याशिवाय राहणारच नाही. कितीतरी माणसं जीवनाची सुरुवात आणि जीवनाचा शेवट होत असतो. वय वर्ष नसताना सुद्धा जावं लागतं. व्यसनापायी माणसं बरबाद होत चाललेले आहे. आणि म्हणून ते सांगितलं आहे की घरा घरामध्ये किती पगार येतो, परंतु तो पुरवतच नाही. व्यसन अनेक झाले. म्हणून माणसाने गरजा मर्यादित गरजा ठेवाव्यात आणि अमर्यादित उत्पन्न निर्माण करावं, त्यातून आम्ही सर्व स्थावर होणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी या माऊलीला अभिवादन करत असताना मान्यवरांनी श्रद्धांजली व्यक्त केली की सुस्वभावी मनमिळाऊ व्यक्तिमत्व. आणि म्हणून भाच्यानं सुद्धा आपल्या मामीला श्रद्धांजली व्यक्त केली की माझी मामी कडक स्वभावाची होती, एक शिस्तप्रिय व्यक्तिमत्व होतं. आणि शिस्तप्रिय व्यक्तिमत्व असल्या कारणास्तव आमच्या जीवनाला वळण लागलेलं आहे. आणि म्हणून कुटुंबामध्ये कोणाचा ना कोणाचा तरी वचक असावा, तो एक सामाजिक दहशत असते, तो एक दरदरा असतो. आणि त्या अनुषंगानं कुटुंब हे चांगल्या पद्धतीनं आरूढ होत असतं. आणि म्हणून या ठिकाणी सांगायचं तात्पर्य एकच आहे की आम्ही या ठिकाणी मला फार आनंद वाटला की पाठीमागच्या वेळेस आलो तर इथं चिबूकाटे होते. चिबूकाटे असताना याच्यावरती ही मॅट टाकलेली होती, ते चिबूकाटे त्या मॅटच्या वरती यायचे आणि टोचायचे. आताचं वातावरण बदललं. ग्रामसेवक साहेब तुमच्या काम चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. या ठिकाणी कधी आम्हाला अभिवादन करायचं, आता हे असं विहार आहे, हे विहार अतिसुंदर विहार झालेलं आहे. या ठिकाणी थोड्या दिवसात बुद्ध रूपाचं प्रतिष्ठापना होणार आहे. भगवान बुद्धाचा रूप त्या ठिकाणी विराजमान होणार आहे आणि आम्हाला त्या ठिकाणी अभिवादन करायचं आहे. आता मी म्हणलं चला आपण वंदना म्हणू वंदना म्हणू, तर मला ते दोन चार मुलांचा आवाज आला, दोन तीन व्यक्ती सहभागी झाले होते वंदना सूत्र पठणामध्ये. मी म्हणलं मिले सूर तुम्हारा आम्हाला सूर बने अंगारा, कायचा अंगारा, तो पूर्णपणे नको तो सूर आमच्यामध्ये येत नाही. म्हणलं वंदना म्हणूया. वंदना म्हणत असताना चार दोन आवाज आला. मी म्हटलं आता इथं वातावरण दुमदुमून जाईल, आता प्रसन्न वाटेल, पण काय तो साळवे साहेब वंदनच येत नाही. मी म्हणलं असाच कार्यक्रम.